नमस्कार मैत्रिणींनो, खूप जणी मला नेहमी विचारतात की वय 45च्या पुढे गेल्यावर साडी कितीही छान असली तरी ब्लाऊजमुळे पूर्ण लूक खराब का दिसतो? विशेषतः ब्लाऊजच्या स्लीव्ज म्हणजेच बाह्या या गोष्टीकडे आपण बऱ्याच वेळा दुर्लक्ष करतो. दुकानात डिझाईन आवडतो, पण घरी नेल्यानंतर तो तसा शोभून दिसत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 45+ महिलांसाठी कोणत्या स्लीव्ज एलिगंट दिसतात, कोणत्या कम्फर्टेबल असतात आणि कोणत्या स्लीव्ज टाळल्या पाहिजेत हे सगळं अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक देखील करा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा. 45 नंतर शरीरात काही नैसर्गिक बदल होतात. हातांचा भाग थोडा जाड दिसू लागतो, स्किन सैल वाटते आणि पूर्वीसारखा फिटिंग सहज बसत नाही. अशा वेळी जर आपण ट्रेंड बघूनच स्लीव्ज निवडल्या तर साडी कितीही महागडी असली तरी लूक एंगेजिंग वाटतो. खूप जणी शॉर्ट स्लीव्ज घेतात तर काही जणी हेवी स्लीव्ज घेतात, पण त्या दोन्ही गोष्टी प्रत्येकाला शोभतील असं नाही. म्हणूनच स्लीव्ज निवडताना फॅशनपेक्षा सुटेबिलिटी जास्त महत्त्वाची आहे आणि आज आपण तेच नीट समजून घेणार आहोत. एल्बो लेंथ स्लीव्ज हा 45+ महिलांसाठी सगळ्यात सेफ आणि एलिगंट पर्याय आहे. या स्लीव्जमध्ये हाताचा मधला भाग नीट झाकला जातो, हात जाड दिसत नाहीत. कॉटन साडी असो, सिल्क साडी असो किंवा पैठणी असो, एल्बो लेंथ स्लीव्ज सगळ्यांवर खूप छान शोभतात. विशेषतः पूजा, लग्न, सण समारंभ अशा प्रसंगी या स्लीव्ज खूप ग्रेसफुल लूक देतात. ज्या महिलांना स्लीवलेस किंवा शॉर्ट स्लीव्ज कम्फर्टेबल वाटत नाहीत त्यांच्यासाठी हा एक परफेक्ट ऑप्शन आहे. जर तुम्ही कन्फ्यूज असाल तर डोळे बंद करून एल्बो स्लीव्ज निवडा, चुकीचा डिसिजन ठरणार नाही. 3/4 स्लीव्ज या एल्बो स्लीव्जपेक्षा थोड्या मॉडर्न दिसतात. ज्यांना ट्रेडिशनल लुकसोबत थोडा स्टायलिश टच हवा आहे त्यांच्यासाठी हा प्रकार खूप योग्य आहे. Office wear sari, get together किंवा छोट्या फंक्शनसाठी 3/4 स्लीव्ज खूप नीट दिसतात. या स्लीव्जमुळे हात लांब आणि स्लिम दिसतात, जर फिटिंग योग्य असेल तर. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, स्लीव्ज फार घट्ट नसाव्यात. खूप टाईट 3/4 स्लीव्समुळे हात उठवताना अडचण येते आणि अनकम्फर्टेबल वाटतं. म्हणून डिझाईनपेक्षा फिटिंगला जास्त महत्त्व द्या.
तिसरा पॉईंट आहे पफ स्लीव्हज. पफ स्लीव्हज टाळाव्यात. बऱ्याच जणींना पफ स्लीव्हज आवडतात कारण त्या क्यूट दिसतात. पण 45+ वयात पफ स्लीव्हज बहुतेक वेळा हात अजून जाड दाखवतात. विशेषतः कॉटन किंवा सिंथेटिक ब्लाऊजमध्ये पफ स्लीव्हज टाळलेल्या बऱ्या. जर पफ स्लीव्हज घ्यायच्याच असतील तर त्या खूप हलक्या असाव्यात आणि फक्त सिल्क ब्लाऊजमध्येच चांगल्या दिसतात. डेली वेअरसाठी पफ स्लीव्हज प्रॅक्टिकल नसतात. काही वेळा दुकानात मॅनिक्विनवर ब्लाऊज खूप छान दिसतो, पण प्रत्यक्षात घातल्यावर तो भारी वाटत नाही. हा अनुभव तुमच्यापैकी बऱ्याच जणींना आला असेल. चौथा पॉईंट आहे बेल स्लीव्हज. बेल स्लीव्हज कधी चालतात? बेल स्लीव्हज सध्या फॅशनमध्ये आहेत, पण त्या सगळ्यांसाठी नसतात. बेल स्लीव्हजमुळे ब्लाऊज हेवी दिसतो, त्यामुळे हा प्रकार खास प्रसंगासाठीच योग्य आहे. लग्न, रिसेप्शन किंवा खास फंक्शनसाठी सिल्क किंवा डिझायनर ब्लाऊजमध्ये बेल स्लीव्ह चांगल्या दिसू शकतात. पण डेली वेअर किंवा साध्या साडीसाठी बेल स्लीव्हज अवॉइड केल्या तर जास्त प्रॅक्टिकल ठरतं. बेल स्लीव्हज घेताना स्लीव्हज खूप रुंद नसाव्यात, नाहीतर त्या हातात अडथळा निर्माण करतात. फॅशन आणि आराम यामध्ये बॅलन्स ठेवणं खूप गरजेचं आहे. आता पाचवा पॉईंट आहे स्लीव्हजवर बॉर्डर. 45+ महिलांसाठी स्लीव्हजवर खूप हेवी एम्ब्रॉयडरी करण्यापेक्षा साधी बॉर्डर किंवा लेस खूप एलिगंट दिसते. स्लीव्हजच्या कडेला हलकी जरी बॉर्डर, कॉन्ट्रास्ट पायपिंग किंवा डेलिकेटेड लेस दिली तर ब्लाऊज रिच वाटतो. हे डेली वेअर आणि पार्टीवेअर दोन्हींसाठी योग्य आहे. खूप जड काम केल्याने ब्लाऊज जड वाटतो आणि लूक एंगेजिंग दिसू शकतो. साधेपणा हा एलिगन्सचा सगळ्यात मोठा भाग आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. Simple sleeves plus neat fitting यामुळे क्लासी लूक मिळतो. पॉईंट सहावा आहे स्लीवलेस ब्लाऊज घ्यायचा का? स्लीवलेस ब्लाऊज वयावर नाही, कम्फर्टवर अवलंबून असतो. जर तुम्हाला स्लीवलेस ब्लाऊज कम्फर्टेबल वाटत असेल तर तो घालायला हरकत नाही. पण धार्मिक कार्यक्रम, पूजा किंवा फॉर्मल फंक्शनसाठी स्लीव्ज असलेला ब्लाऊज जास्त योग्य वाटतो. स्लीवलेस ब्लाऊज घेताना आर्महोल खूप खोल नसावा, नाहीतर ऑकवर्ड वाटू शकतं. काही जणी स्लीवलेस ब्लाऊजवर श्रग किंवा दुपट्टा वापरतात. हा पण एक चांगला ऑप्शन आहे. म्हणजे कम्फर्ट आणि कॉन्फिडंट दोन्ही टिकून राहतात.
पॉईंट 7 आहे, स्लीव्हज फिटिंग का महत्त्वाचं आहे? स्लीव्हज कितीही सुंदर डिझाईनची असली तरी फिटिंग चुकीचं असेल तर पूर्ण लुक खराब होतो. खूप टाईट स्लीव्हजमुळे हात हलवताना त्रास होतो आणि ब्लाऊज ओढला जातो. खूप लूज स्लीव्हजमुळे ब्लाऊज अव्यवस्थित दिसतो. स्लीव्ह शिवताना आर्म होल लेंथ आणि लूजनेस या तीन गोष्टी नीट सांगणं खूप गरजेचं आहे. टेलरला जास्त कम्फर्टेबल ठेव असं न सांगता एक्झॅक्ट फिटिंग समजावून सांगा. हे छोटं लक्ष दिलं तर ब्लाऊज वर्षानुवर्षे वापरता येतो. पॉईंट 8 आहे, फॅब्रिकनुसार स्लीव्हज कशा ठरवाव्या? फॅब्रिक आणि स्लीव्हज यांचा मॅच खूप महत्त्वाचा असतो. कॉटनसाठी स्ट्रेट किंवा एल्बो लेंथ स्लीव्हज बेस्ट असतात. सिल्कसाठी एल्बो किंवा 3/4 स्लीव्हज खूप रॉयल लुक देतात. जॉर्जेट किंवा शिफॉनसाठी सॉफ्ट फ्लोविंग स्लीव्हज छान दिसतात. फॅब्रिक हेवी असेल तर स्लीव्हज सिम्पल ठेवा आणि फॅब्रिक सिम्पल असेल तर स्लीव्हज थोड्या डिझाईनच्या चालतात. हा बॅलन्स साधला तर ब्लाऊज नेहमी क्लासी दिसतो. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला स्लीव्हज निवडताना नक्कीच क्लॅरिटी मिळाली असेल अशी मला खात्री आहे. आता मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या स्लीव्हज जास्त कम्फर्टेबल वाटतात, एल्बो लेंथ, 3/4 की स्लीवलेस? अशाच प्रॅक्टिकल फॅशन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये विचारू शकता किंवा यापुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायला आवडेल ते देखील कमेंट करून नक्की सांगा.